नमस्कार, मी Sanket Deshpande, top news Marathi channel मध्ये आपलं स्वागत. खंडणी आणि मकोकाच्या गुन्ह्यातील आरोपी वाल्मिक कराडला आता चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी मिळालेली आहे. बीड कोर्टाने ही कोठडी जी आहे ती सुनावल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. व्हीसी द्वारे आज बीड कोर्टामध्ये वाल्मिक कराडची सुनावणी जी आहे ती झाल्याचं पाहायला मिळालं आणि त्यात त्याला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी मिळाल्याचं पाहायला मिळतंय. नेमकं बीड कोर्टामध्ये काय घडलं या विषयाची आपण चर्चा करणार आहोत आणि या चर्चेत माझ्यासोबत आहे माझी सहकारी समृद्धी जाधव. समृद्धी, खरं तर सीआयडी वाढीव कस्टडीची मागणी करेल असं बोललं जात असतानाच सीआयडीने मात्र आमचा तपास पूर्ण झालाय असं म्हटलं आणि न्यायालयाने मग वाल्मिक कराडला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी दिली. ही सुनावणी व्हीसी द्वारे झाली होती, त्यामुळे काय सांगशील का, नेमकं काय अपडेट आहेत या सुनावणीचे?
संकेत, या सुनावणीच्या बाबतीत आपण म्हणू शकतो की आता कुठेतरी तपासाला वेग येतोय का अशी चर्चा आपण अनेक दिवसांपासून करत होतो. मात्र जरी मीडियापर्यंत हा तपास पोहोचत नसला तरी सुद्धा कदाचित सीआयडीचा तपास त्यांच्या त्यांच्या पद्धतीने अगदी वेगात चालू असू शकतो. त्यामुळेच कदाचित सीआयडीने पुन्हा एकदा कोठडीची मागणी केली नाही. सीआयडी कोठडी जी या आधी वाल्मिक कराडला मिळालेली होती त्याची वाढीव मागणी त्यांनी केलेली नाही, त्यामुळेच कदाचित या सगळ्या प्रकरणामध्ये स्वतः सीआयडीनेच मागणी केली नाही. त्यामुळे अर्थातच वाल्मिक कराडचे जे वकील आहेत त्यांच्या मार्फत न्यायालयीन कोठडीची मागणी जी आहे ती करण्यात आली असू शकते आणि त्यानुसार आता वाल्मिक कराडला पुन्हा एकदा चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी जी आहे ती जाहीर करण्यात आलेली आहे. सध्या आपण बघतोय की कालच आपण पाहिलं तर खंडणी प्रकरणाचाच एक सगळ्यात मोठा पुरावा हाती लागला सीआयडीच्या म्हणा किंवा सगळ्याच माध्यमांच्या हाती आला, ज्यामध्ये विष्णू चाटेचं जे संपर्क कार्यालय आहे त्या संपर्क कार्यालयामध्ये अगदी खंडणी मागितल्याच्या नंतरचा काही तासातला एक सीसीटीव्ही फुटेज आपल्या हाती आलं, ज्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये आपल्याला सगळेच आरोपी जे खंडणी प्रकरणातले आहेत ते एकत्र पाहायला मिळाले. म्हणजे वाल्मिक कराड असेल, सुदर्शन घुले असेल, विष्णू चाटे आहे, त्यामध्ये कृष्णा आंधळे आहे, प्रतीक घुले आहे, त्यानंतर बालाजी तांदळे सुद्धा आहे. तर हे सगळेच आरोपी एकाच ठिकाणी विष्णू चाटेच्या संपर्क कार्यालयामध्ये आलेले पाहायला मिळाले. त्याआधीच त्यांनी काही वेळापूर्वीच आवादा कंपनीकडे खंडणीसाठी फोन फोन कॉल जो आहे तो केला होता आणि त्यानंतर हे सगळे एकत्र भेटले होते. त्यानंतर आपण आतलेही काही फोटो खरं तर संकेत पाहिले, जी पोस्ट स्वतः सुदर्शन घुलेने केलेली आहे त्यामध्ये hashtag double three double three हा जो त्यांचा प्रत्येक त्यांच्या रील वरती जे दिसणारी आकडे आहेत, म्हणजे नेमकं या हॅशटॅगचा अर्थ काय हे आपल्याला अजूनपर्यंत खरं तर कळलेलं नाहीये डबल थ्री डबल थ्रीचा, मात्र त्या ते हॅशटॅग होतं, त्याचबरोबर वाल्मिक अण्णा कराड असं लिहिलेलं होतं आणि त्यानंतरची ही एक रील त्याने पोस्ट केली होती ज्यामध्ये वाल्मिक कराड गाडीतून उतरतानाचा व्हिडिओ आहे. त्यानंतर आतमध्ये विष्णू चाटेच्या ऑफिसमध्ये या सगळ्या आरोपींनी मिळून वाल्मिक कराडचं स्वागत सत्कार केलेला आहे, पुष्पगुच्छ देऊन त्याच्याबरोबर फोटो सेशन केलेलं आहे. हे सगळंच आपल्या हाती आलं. मात्र कदाचित असं असू शकतं संकेत की ही सगळीच माहिती सीआयडीला या आधीच कदाचित मिळालेली होती, ती फक्त माध्यमांपर्यंत आलेली नव्हती आणि त्यामुळेच कदाचित सीआयडीने त्यांचा तपास सुरळीत चालू असल्यामुळे किंवा अगदी अंतिम टप्प्यात आलेला असू शकतो, त्यामुळेच कदाचित पुन्हा एकदा कोठडीची मागणी केलेली नसेल.
निश्चितच समृद्धी, एका बाजूला सीआयडी जरी असं म्हणत असलं की आमचा तपास आता पूर्ण झालाय म्हणून आम्ही वाढीव कस्टडी मागितली नाही, मात्र दुसऱ्या बाजूला मनोज जरांगे पाटील आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. खंडणी आणि खुनाच्या गुन्ह्यातला आरोपी एकच आहे, त्यामुळे आणखी अनेक तपास या सगळ्या प्रकरणाच्या अनुषंगानं करणं बाकी आहे अशी त्यांची भूमिका असल्याचं पाहायला मिळतंय. दुसऱ्या बाजूला सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया, ज्यांनी अगदी पहिल्या दिवसापासून ही सगळी केस उचलून धरलेली आहे, त्यांनी त्यांच्या ट्विटर अकाउंटवरून पोलीसच कसे आरोपींचे लाड पुरवतायत असं देखील म्हटलेलं आहे. त्यामुळे या सगळ्या तपासावर कुठेतरी प्रश्नचिन्ह उपस्थित होताना पाहायला मिळत आहे.
नक्कीच आपण असंही म्हणू शकतो, कारण आपण जर पाहिलं तर खूप कमी वेळ झालेला आहे या सगळ्याच घटनेला. म्हणजे एकोणतीस नोव्हेंबरचा हा व्हिडिओ आहे. एकोणतीस नोव्हेंबरला खंडणी मागण्यात आली होती, त्याच्यानंतर सहा तारखेला झालेली मारहाण असेल, त्यानंतर नऊ तारखेला झालेली संतोष देशमुख यांची हत्या असेल. म्हणजे अगदीच आपण एकोणतीस तारखेपासून आजपर्यंत जरी आपण पाहिलं तर जवळपास किमान एक दीड महिन्यांचा हा सगळाच कालावधी आहे. त्यामुळे दीड महिन्यांच्या कालावधीमध्ये आणि संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर खरं तर या प्रकरणाने वेग धरला आणि सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या तपासाच्या दृष्टिकोनातून वेगात आलेल्या पाहायला मिळाल्या. त्यामुळे या केवळ एखाद महिनामध्ये असं कितीसा सीआयडीने तपास केला असेल हा सुद्धा एक दुसरा प्रश्न आहे. एकीकडे आपण असंही म्हणू शकतो की कदाचित खंडणी प्रकरणातले पुरावे सीआयडीला मिळाले असतील, किंवा आपण दुसरीकडे असंही म्हणू शकतो की कदाचित तपास अधिकाऱ्यांवरती कुठल्या प्रकारचा दबाव आहे का, किंवा प्रेशर खाली येऊन हा सगळा तपास चालू आहे, त्यामुळे कदाचित पुन्हा एकदा कोठडीची मागणी करण्यात आली नाही. कारण आपण जसं बघतोय की वाल्मिक कराडवरती इतक्या सर्व स्तरातून टीका होत आहे. एकीकडे तीनशे दोन मध्ये सुद्धा त्याचा सहभाग असल्याचं बोललं जात आहे, मकोका लावण्यात आलेला आहे आणि इतकं सगळं चालू असताना सगळ्या गोष्टी या केवळ वाल्मिक कराडच्या अवतीभोवती घडत असताना तरी सुद्धा सीआयडीने पुन्हा एकदा सीआयडी कोठडी न मागणं ही खरं तर तशी आश्चर्याचीच गोष्ट आहे की नेमकी का मागितली नसेल. दुसरीकडे आपण बघतोय की मनोज जरांगे पाटील सुद्धा हेच म्हणताना पाहायला मिळतात की अजून खूप मोठा तपास जो आहे तो शिल्लक आहे, तपास पूर्ण झालेला नाहीये, त्यामुळे खरं तर कोठडीची मागणी करणं अपेक्षित होतं. ही मागणी का केलेली नाहीये हा एक खूप मोठा प्रश्न आहेच आहे. मात्र आपण दुसरीकडे असंही म्हणू शकतो संकेत की आपण बघतोय वाल्मिक कराड किंवा संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये जी एसआयटी स्थापन करण्यात आली होती त्या एसआयटी मध्ये वेळोवेळी अधिकारी बदलण्यात आले होते. सीआयडीच्या बाबतीत तसं काहीही झालेलं नव्हतं. सीआयडी सुरुवातीपासून जो तपास करत होती, मध्यंतरी ज्या काही गोष्टी घडल्या तपास अधिकाऱ्यांच्या बाबतीतल्या किंवा तपास यंत्रणांच्या बाबतीतल्या, या सगळ्या मोस्टली पोलीस असतील किंवा मग एसआयटी असेल त्यांच्या माध्यमात त्यांच्या बरोबर काही गोष्टी घडत होत्या. सीआयडीच्या बाबतीत असं काही घडत नव्हतं. सीआयडीचा तपास आपल्यापर्यंतही पोहोचत नव्हता. सीआयडी अगदी आपण जसं म्हणतो की शांतीत त्यांचं काम सगळं चालू होतं, त्यामुळे त्यांच्या तपासात त्यांच्याकडे नेमकं काय काय हाती आलेलं आहे की मग कुठल्या प्रेशर खाली दबावाखाली येऊन त्यांनी आज कोठडीची मागणी केली नाही, हे सगळेच प्रश्न खरं तर अनुत्तरित असल्याचं पाहायला मिळतंय.
निश्चितच या सगळ्या प्रकारामुळे आता सीआयडीने का वाढीव कस्टडी मागितली नाही, सीआयडी जर ज्या पद्धतीने म्हणते की तपास पूर्ण झालाय तर आता तरी सीआयडीने या सगळ्याची माहिती जी आहे ती देणं गरजेचं आहे. दुसऱ्या बाजूला संतोष देशमुखांचे जे बंधू आहेत धनंजय देशमुख, त्यांनीही या सगळ्यावर कुठेतरी नाराजी व्यक्त केल्याचं पाहायला मिळालं. मात्र तपास योग्य दिशेने सुरू आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तर संदीप क्षीरसागर जे बीडचे आमदार आहेत त्यांनी देखील या सगळ्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडला न्यायालयीन कस्टडी द्यायला नको होती, वाल्मिक कराड कोणी मोठा नाही, त्याला थेट मंत्रिपदाचं संरक्षण आहे असं म्हणत पुन्हा एकदा अप्रत्यक्षरित्या धनंजय मुंडेंवर निशाणा साधल्याचं पाहायला मिळालं. मात्र समृद्धी, आज जेव्हा धनंजय मुंडेंना, खरं तर धनंजय मुंडे माध्यमांसमोर फार कमी येत आहेत या सगळ्यामध्ये, आणि आज जेव्हा ते माध्यमांसमोर आले त्यावेळी माध्यमांनी जेव्हा त्यांना प्रश्न विचारला संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी संबंधित, वाल्मिक कराडशी संबंधित, त्यावेळी धनंजय मुंडेंनी एक प्रतिक्रिया दिली दिली की संतोष देशमुखांचे जे मारेकरी आहेत त्यांना तर फाशीची शिक्षा व्हायलाच पाहिजे, मात्र माध्यम टीआरपी साठी आणि न्यूज व्हॅल्यू साठी ह्या प्रकरणाला जास्त महत्व देत आहेत असं धनंजय मुंडे म्हटले.
नक्कीच खरं तर धनंजय मुंडे यांचं हे जे काही स्टेटमेंट आहे हे स्टेटमेंट तसं पाहायला गेल्यास प्रचंड वादग्रस्त आहे, कारण हीच मीडिया आहे ज्या मीडियाने तुमची चांगली कामं सुद्धा उचलून धरली होती. याच मीडियाने तुम्हाला मंत्रीपद मिळाल्यावर तुमचं याआधी सुद्धा कौतुक केलेलं होतं, तुम्ही जेव्हा निवडून आलात तेव्हाही तुमचं कौतुक केलेलं होतं, जेव्हा तुम्ही अजित पवारांबरोबर जाण्याचा वेगळा निर्णय घेतला त्यावेळी सुद्धा तुमची पाठ थोपटण्यासाठी ही मीडिया होती. जशा पद्धतीने मीडियाने टीका केलेली आहे त्याच पद्धतीने मीडियाने कौतुक सुद्धा केलेलं आहे आणि त्याच मीडियावरती अशा पद्धतीने थेट एखादं स्टेटमेंट करणं किंवा आरोप करणं, खरं तर आपण याला आरोपच म्हणू शकतो, अशा पद्धतीचा आरोप करणं हे तसं पाहायला गेल्यास प्रचंड चुकीचं आहे. आपण वाल्मिक कराडच्या बाबतीत सुद्धा बघतोय की अनेक वेळा असंच म्हटलं जातं की केवळ मीडियामुळे हे सगळं चालू आहे किंवा वाल्मिक कराडचे जे कोणी समर्थक असतील त्यांच्या माध्यमातून सुद्धा तसंच म्हटलं जातं, त्यांच्या वकिलांच्या माध्यमातून सुद्धा असंच म्हटलं जातं की राजकीय हेतूसाठी किंवा मीडियाचं प्रेशर आहे त्यामुळे वाल्मिक कराडवरती मकोका लावला, त्यामुळे वाल्मिक कराडला तीनशे दोनच्या कटात तो असल्याचं बोललं जातंय. वारंवार मीडियाच्या वरती ही सगळी काय म्हणतो आपण त्याला चिखलफेक जी आहे ती चालू असल्याचं पाहायला मिळतं. त्यामुळे खरं तर धनंजय मुंडे यांचं हे स्टेटमेंट अशा पद्धतीने यायला नको होतं असं मला वाटतंय. मात्र खरंच जर ते तसं म्हटलेही असतील तरी म्हणजे ठीक आहे, जर हे त्यांचं स्वतःचं मत असू शकतं, जशा आपण असं म्हणू शकतो की कुठलाही व्यक्ती असेल तर त्याचं स्वतःचं असं काहीतरी मत असेल, त्यांनी त्यांची स्वतःचं त्यांचं स्वतःचं एक बाजू राखून ठेवण्यासाठी किंवा स्पष्टीकरण म्हणून त्यांनी हे स्टेटमेंट दिलेलं असू शकतं. मात्र जो काही तपास चालू आहे त्या तपासातून अखेरपर्यंत सगळ्या गोष्टी ज्या काही खऱ्या आहेत त्या समोर येतीलच. त्यामुळे मीडियाला अशा पद्धतीने कुठेतरी टार्गेट करणं हे नक्कीच उचित नाहीये, कारण आपण तसंही पाहायला गेलं तरी कुठलीही मीडिया तशी स्ट्रेट फॉरवर्ड धनंजय मुंडेंवरती निशाणा साधताना आपल्याला पाहायला मिळत नाहीये. मीडिया जे काही बोलत असेल, कुठेतरी काहीतरी चर्चा चालू आहे, तपास यंत्रणांना काहीतरी आढळलेलं आहे, त्या बेसिसवरती मीडिया बोलत आहे. मीडिया स्वतः उठून कुठे तपास करायला जात नाहीये. त्यामुळे जर मीडिया असं काही म्हणत असेल तर त्यालाही काहीतरी कुठेतरी त्या काहीतरी धागेदोरे असतील, काहीतरी तथ्य त्या गोष्टींमध्ये असेल, त्यामुळे मीडिया कदाचित असं म्हणत असेल. मात्र तरी सुद्धा स्ट्रेट फॉरवर्ड असं विधान धनंजय मुंडेंकडून येणं, ते खूप मोठे मंत्री आहेत, त्यांना या सगळ्याचा खूप अनुभव आहे, अगदी तरुणपणापासून ते आतापर्यंत त्यांनी अनेक पदं भूषवलेली आहेत आणि हे सगळं चालू असताना सुद्धा अशा पद्धतीचं स्टेटमेंट त्यांनी करणं हे खरंच खूप खेदाची गोष्ट आहे.
निश्चितच समृद्धी, या सगळ्या प्रकरणामध्ये जर आपण पाहिलं तर मागच्या अनेक दिवसांपासून वाल्मिकच्या जामिनाचा मुद्दाही सातत्याने वारंवार उपस्थित केला जातो. त्याच्या जामीन अर्जाची सुनावणी देखील पुढे ढकलली होती. त्यानंतर आज त्याला न्यायालयीन कोठडी मिळाली. असं साधारणतः एक कायदा किंवा कायद्यातली तरतूद असं सांगते की न्यायालयीन कोठडी मिळाली तर त्या व्यक्तीला जामीन मिळतो. मात्र आपण ज्यावेळी मिलिंद पवारांशी जे ऍडव्होकेट आहेत त्यांच्याशी बोललो होतो, त्यांनी असं सांगितलं की मकोकातल्या गुन्ह्यांमध्ये शक्यतो जामीन जो आहे तो दिला जाणार जात नाही, साधारणतः सहा महिने ते दीड वर्षापर्यंत. तर या सगळ्या प्रकरणामध्ये तुला काय वाटतं, आता वाल्मिक कराड पुन्हा जामिनासाठी अर्ज करेल किंवा मग त्या अनुषंगाने काय निर्णय घेतला जाईल का?
नक्कीच आपण जर या आधी वाल्मिक कराड यांचे जे वकील आहेत अशोक कवाडे यांचं जर आपण स्टेटमेंट पाहिलं तर या आधी सुद्धा ते म्हणाले होते की आम्ही जामीन अर्जासाठी म्हणजे अर्ज करणार आहोत जामिनाच्या मागणीसाठी, असं ते या आधी सुद्धा म्हणाले होते. त्यामुळे ते कदाचित मागणी करूही शकतात, तशा पद्धतीचा अर्जही ते करू शकतात. अर्थात ते त्यांचे अशील आहेत, क्लायंट आहेत, त्यामुळे ते त्यांच्यासाठी अर्ज करतीलच, यात काहीच वाद नाहीये. मात्र तरी सुद्धा एकीकडे आपण बघतोय की मकोका लावलेला आहे आणि मकोका मधल्या आरोपीला इतक्या सहजासहजी जामीन दिला जात नाही. त्यामुळे कदाचित पुढचे काही दिवस जोपर्यंत या गोष्टी तपासात कुठला तरी एखादा निर्णय होत नाही किंवा मग तपासात वाल्मिक कराड खरंच दोषी आहे का किंवा दोषी नाहीये का हे सगळं जोपर्यंत स्पष्ट होत नाही तोपर्यंत कदाचित वाल्मिक कराडला न्यायालयीन कोठडीतच ठेवलं जाऊ शकतं. मात्र जामीन मिळणं तसं या सगळ्याच प्रकरणामध्ये खूप जास्त आता तरी अशक्य असल्याचं पाहायला मिळतंय, कारण हा सगळा जो आता आपण ज्यावरती चर्चा करतोय हा केवळ खंडणीच्या गुन्ह्यातला सगळा प्रकार आहे. अजून तीनशे दोनचा गुन्हा बाजूलाच आहे, मकोका आहे, या सगळ्याचा तपास अजूनही चालू आहे. त्यामुळे या दोन्ही सुनावण्या पॅरेलली चालू असल्यामुळेच कदाचित आपण म्हणू शकतो की जरी इकडे न्यायालयीन कोठडी मिळालेली असेल तरी सुद्धा जामिनासाठी अर्ज केला तरी सुद्धा जामीन मिळणार नाही अशी शक्यता सध्या तरी पाहायला मिळते.
निश्चितच अंजली दमानिया यांनी तर स्पष्टपणे असं म्हटलेलं आहे की या सगळ्या प्रकरणामध्ये हत्या प्रकरणाच्या अनुषंगाने तपासणी होणं गरजेचं आहे. आणि समृद्धी, मागच्या वेळी ज्यावेळी सीआयडीने वाल्मिकची कस्टडी मागितली होती त्यावेळी सीआयडी हेच सांगत होतं की वाल्मिकचा हत्या प्रकरणाशी काही संबंध आहे का हे तपासण्यासाठी आम्हाला एक्स्ट्राची जी कोठडी आहे, कस्टडी जी आहे ती हवी आहे आणि त्या अनुषंगाने सीआयडीने मागच्या वेळेची कस्टडी मागितली होती. मात्र आता सीआयडी म्हणतंय की आमचा तपास पूर्ण झालाय, मग हत्येच्या अनुषंगाने सीआयडीने काही तपास केला का? आणि सीआयडी तर करतच होती, मात्र एसआयटी कडनं सुद्धा डॉक्टर बसवराज तेलिजे या सगळ्या एसआयटीचे प्रमुख आहेत, त्यांनी सुद्धा वाल्मिकचा जबाब घेतला होता. त्यामुळं त्यांच्या अनुषंगाने संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी वाल्मिकचा थेट काही संबंध आहे का, मग तो व्हिडिओ कॉलवर वाल्मिक होता का, असे सगळे प्रश्न आता अनुत्तरित झाले. तर त्या अनुषंगाने सीआयडीने काही तपास केलाय का असा प्रश्नही आता उपस्थित होतोय.
नक्कीच हा प्रश्न खूप मोठा आहे, कारण जेव्हा सीआयडी असं म्हणतं की आम्हाला कोठडीची गरज नाहीये, आम्हाला सीआयडी कोठडी नकोय, असं जेव्हा सीआयडी म्हणतं तेव्हा ही खूप रिस्की स्टेटमेंट आहे हे की सीआयडी असं का म्हटलं, या बाबतीत त्यांनी खरं तर एक्सप्लेनेशन देणं गरजेचं आहे किंवा मग तपास नेमका कुठपर्यंत आला हे सांगणं तरी ऍटलिस्ट गरजेचं आहे. कुठल्याही हाय प्रोफाईल केसमध्ये तपास कसा चालू आहे हे सांगणं खूप जास्त गरजेचं असतं. आपण वेळोवेळी बघतोय की संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांकडून सुद्धा हे सांगितलं जातं की आम्हाला तपास कुठे चालू आहे, कसा चालू आहे हे आम्हाला काहीच सांगितलं जात नाही, आम्हाला विश्वासात घेतलं जात नाही, आमच्यापर्यंत कुठलीही माहिती येत नाही. त्यामुळे अशीच माहिती माध्यमांसमोर सुद्धा कुठल्याही पद्धतीने येत नाहीये. त्यामुळेच खरं तर सीआयडीच्या एखाद्या ऑफिसर्सनी किंवा जे कोणी वरिष्ठ आहेत सीआयडीचे त्यांनी पुढे येऊन आता ही जे काही तपास कशा पद्धतीने चालू आहे त्याबद्दलची माहिती देणं खूप जास्त गरजेचं आहे, कारण ही दोन्ही प्रकरणं खूप जास्त गंभीर आहेत. संतोष देशमुख हत्या प्रकरणातला तपास नेमका सीआयडीने काय केला, कालचा जो काही सीसीटीव्ही फुटेज आपल्या हाती आलं त्यानंतर मात्र आतले काही फोटो सुद्धा समोर आले. त्यामुळे जर हे सगळे आरोपी एकाच वेळी एकाच ठिकाणी होते हे माहित आहे, त्याच्या आधीच त्यांनी काही तासांपूर्वीच खंडणी मागितली होती हे सुद्धा स्पष्ट आहे. मग असं सगळं असताना सीआयडीने का नकार दिला असेल किंवा का कोठडीची मागणी केली नाहीये? दुसरीकडे आपण असं सुद्धा बघतोय की सीआयडी असंही म्हणताय की कदाचित आम्हाला गरज पडल्यास आम्ही पुन्हा एकदा सीआयडी कोठडीची मागणी करू. मग जर पुन्हा एकदा करण्याची गरज पडू शकते हे तुम्हाला आधीच माहिती आहे, तर मग तुम्ही आत्ताच का नाही अशी मागणी केली? हा एक खूप मोठा प्रश्न आहे आणि या प्रश्नाचं उत्तर कदाचित फक्त आणि फक्त आपल्याला सीआयडीच देऊ शकतं, जे सध्या तरी देताना दिसत नाहीये.
निश्चितच समृद्धी, आता या सगळ्या प्रकरणामध्ये पुन्हा चौदा दिवसानंतर त्याला न्यायालयामध्ये हजर केलं जाईल. या चौदा दिवसामध्ये संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी निगडीत आणखी काही खुलासे होतात का? सुरेश धस कुठल्या नवीन अकालावरला घेऊन त्या अनुषंगाने काही आरोप करतायत का? किंवा मग या प्रकरणामध्ये न्यायालय आता काय चौकशी करतंय, सीआयडी आणि एसआयटीच्या तपासामध्ये नेमकं काय समोर येतंय, हे सगळं पाहणं महत्वाचं आहे. आणि अर्थातच या सगळ्या विषयावर आपण पुन्हा एकदा विश्लेषण जे आहे ते करणारच आहोत. तोपर्यंत पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.